चांदवड शहरातील वीज ग्राहकांचे वाढीव वीज बिल कमी करण्याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी महावितरण कार्यकारी अभियंता काळू माळी साहेब यांना निवेदन देण्यात आले. वीज बिलांमुळे लोक अतिशय त्रस्त झालेले आहेत. स्मार्ट मीटरला जनतेला जनतेचा प्रचंड विरोध असून देखील जनतेला न जुमानता महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लोकांवर दादागिरी व दडपशाही करत लोकांच्या घरांना महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे शहरात लोड शेडिंग देखील फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे लोकांना दिवसरात्र अंधारात राहावे लागत आहे. चांदवड शहरातील व तालुक्यातील सर्व लोकांचे वाढीव वीज बिल लवकरात लवकर कमी करण्यात यावे व उर्वरित वीज ग्राहकांच्या घरांना स्मार्ट मीटर बसविण्यात येऊ नयेत, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन व आमरण उपोषण छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. व प्रत माहितीसाठी मुख्यमंत्री, चांदवड देवळा मतदारसंघ आमदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगरपरिषद मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक या त्यांना देण्यात आलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक.
चांदवड शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने आज या महावितरण कंपनीला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. चांदवड शहरामध्ये गेले तीन ते चार महिने झाले सर्व जनतेला वाढीव लाईट बिल दिलेले आहे आणि त्यानंतर जिथे आता वाढीव लाईट बिले तर दिलेलेच आहे, त्यानंतर ह्या लोकांनी ह्या चांदवड शहरामध्ये व तालुक्यामधून ह्या स्मार्ट मीटरला प्रचंड विरोध असताना सुद्धा या महावितरण अधिकाऱ्यांनी सर्वांना हे फास्ट स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहे आणि त्या स्मार्ट मीटरमधले रेडिंग फास्ट पडत असल्यामुळे ह्या जनतेला सर्वात जास्ती लाईट बिल वाढू आलेले आहे. एक एकाला चौदा चौदा हजार रुपये लाईट बिल आलेले आहे, काहींना सात हजार रुपये लाईट लाईट बिल आलेले आहे, काहींना वीस हजार, काहींना अठरा हजार, काहींना पंधरा हजार रुपये. सर्वात मोठी लूटमार चालू असेल तर ह्या महावितरण कंपनीची चालू आहे. तर लवकरात लवकर आमच्या जनतेला तुम्ही रीतसर लाईट बिल असेल ते द्या. स्मार्ट मीटर जिथे तुम्ही लावत असेल तिथे तात्काळ तुम्ही ते स्मार्ट मीटर बंद करा, तिथे लावू नका. आणि जिथे जिथे तुम्ही जनतेला लाईट बिल वाढीव दिलेले आहे ते रीतसर चारशे आणि पाचशे रुपये लाईट बिल द्या. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने तीव्र स्वरूप तीव्र स्वरूपाचे आंदोलन व एक आमरण उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने आज महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन ह्या चांदवड शहरामध्ये निवेदन याच्यासाठी देण्यात आलेले आहे कारण की ह्या सर्व लोकांनी, या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सर्व लोकांना वाढीव लाईट बिलं दिलेले आहे. तर या लोकांनी वाढीव लाईट बिलं भरायचे कसे असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या लोकांना चांदवड शहरामध्ये प्रचंड विरोध होता, त्या स्मार्ट मीटर बसवू नका, स्मार्ट मीटर बसू नका, कारण तिथे रिडिंग फास्ट आहे. तर या लोकांनी लोकांना न जुमानता ते स्मार्ट मीटर फिट करण्यात आले आणि आज लोकांना चौदा हजार रुपये लाईट बिल आलेले आहे, काहींना अठरा हजार रुपये लाईट बिल आलेले आहे, काहींना पंधरा हजार रुपये लाईट बिल आहे. का या लोकांचे एम I D C चालता का फॅक्टरी चालता या चांदवड शहरामध्ये? या महावितरण अधिकाऱ्यांचा सर्व संपूर्णपणे भोंगळ कारभार चालू आहे आणि ह्या लोकांना वाढीव लाईट बिल दिल्यामुळे ह्या लोकांनी भरायचे कसे, हा एक प्रश्न यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. तर लवकरात लवकर या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तुम्ही जे लाईट बिल असेल, रीतसर असेल ते लाईट बिल तुम्ही घ्या आणि लोकांना जे लाईट बिल असेल ते देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने.